तीनशे चौऱ्याहत्तर दिवसांनी गुरुचे बळ वाढले. दोन हजार पंचवीसपर्यंत वृषभ कन्येसाहित या एका राशीला कोट्याधीश होण्याची संधी. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये गुरुने मेष राशीत प्रवेश केला होता. त्यानंतर आता तब्बल तीनशे चौऱ्याहत्तर दिवसांनी गुरुदेव गोचर करून वृषभ राशीत स्थित झाले आहेत. एक मे दोन हजार चोवीसला गुरुचे वृषभ राशीतील गोचर पार पडले. यंदाच्या गोचरनंतरही गुरुदेव संपूर्ण वर्षभर वृषभ राशीत स्थित असणार आहेत. परिणामी दोन हजार पंचवीसपर्यंत काही राशींना गुरुचा तगडा प्रभाव अनुभवायला मिळू शकतो. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ ही शुक्राच्या स्वामित्वाची रास आहे. शुक्र हा धन, वैभव व संपत्तीचा कारक मानला जातो, तर गुरु हा बुद्धी, बळ, शांतीचा ग्रह मानला जातो. शुक्राच्या प्रभावाने वैवाहिक आयुष्य, प्रेमसंबंध सुधारण्यास मदत होऊ शकते, तर गुरुचे बळ एखाद्या राशीला बौद्धिक व वैचारिक सामर्थ्य देऊ शकते. या दोन्ही ग्रहांच्या प्रभावाने येत्या काळात वृषभसहित अन्य दोन राशींना प्रचंड लाभ होण्याची संधी आहे. त्या राशी कोणत्या आहेत हे पाहूया. गुरु गोचराने समृद्ध होणाऱ्या राशी. वृषभ रास. वैवाहिक जीवनातील गोडवा वाढीस लागेल. या राशीच्या आर्थिक मिळकतीला जुन्या गुंतवणुकीची जोड मिळू शकते. तुमच्या पतीपत्नीच्या रूपात लक्ष्मी माता तुमच्याकडे वास्तव्यास येऊ शकते. आर्थिक फायदे वाढण्यासह खर्चाचे आकडे सुद्धा वाढू शकतात. तुम्हाला स्वतःच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्यासाठी योग्य नियोजन करणे महत्त्वाचे असेल. गुंतवणुकीवर अधिकाधिक भर द्या. बुद्धीच्या कामामध्ये तुम्ही अव्वल राहाल. तुम्हाला डिसेंबरपर्यंत तुमच्या कर्माचे इतके उत्तम फळ मिळणार आहे की तुम्ही सुरू केलेल्या कामातूनच कोट्याधीश होऊ शकता. कर्माचे फळ प्राप्त करण्यासाठी सचोटीने मेहनत कायम ठेवावी लागेल. आरोग्याची काळजी घ्या. कन्या रास. वृषभ राशीत गुरुच्या प्रवेशाने कुबेर योग निर्माण होणार आहे. त्यामुळे कन्या राशीला विशेष लाभाचे योग आहेत. आपली अडकून पडलेली कामे वेग प्राप्त करतील. एक एक काम मार्गी लागत असताना त्यातून प्राप्त होणाऱ्या धनाचे प्रमाणही वाढीस लागेल. पैसे येतात तसे जातात हा नियम लक्षात ठेवून खर्चाचे नियोजन करावे. करिअरमध्ये प्रगती मिळवून देणारं एखादं अत्यंत महत्त्वाचं काम आपल्याकडे सोपवलं जाईल. कामाच्या निमित्ताने परदेशात प्रवासाचे योग निर्माण होत आहे. संतती प्राप्तीच्या बाजूने एखादी गोड बातमी कानी येऊ शकते. सिंह रास. सिंह राशीला सुद्धा वृषभ राशीत निर्माण झालेला कुबेर योग लाभाची नांदी ठरू शकते. व्यापारी वर्गाला एखादी विदेशी डील पूर्ण करता येईल, ज्यामुळे परदेशी चलनातून आर्थिक मिळकत होण्याची शक्यता वाढेल. जोडीदारासह चालू असणारे हेवे दावे हे भांडणे दूर होतील. गुरु व शुक्राच्या प्रभावाने तुम्हाला मनाला शांती व कामाला गती प्राप्त होऊ शकेल. कुटुंबात एखादे लग्न कार्य योजले जाईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.